हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा, इकडं आहोंना घुलवायचं काम चालू झाले. नाहो सारखं कमेंट पास करतात, काळी झाली, अशी झाली, तशी झाली. नाहोनी इकडं मी गावी गेले तर इकडं बघा काय उद्योग केला, दाढी काढून टाकली. आणि दाढी काढली ना ते मला विचित्रच वाटतात, काय माहिती का, खूप मोठे वाटतात आणि वेगळेच दिसतात. तर चला, हे बघा, my house, my sweet house, miss you my house. तर चला, मी मिस करत आहो ना. ते म्हणत होते, चल पाऊस येणार आहे, पाऊस येणार आहे. मग असं मस्त असं आहो आणि मी हमारे दो घर पे है, आम्ही दोघंच गेलो असं बाहेर. तर खूप दिवसांनी असं गाडीवर फिरायला म्हटलं तर कुठे गेलो तर चला, हे बघा, चाट खायला, माय फेवरेट चाट. आणि असं चाट खायला कोणाला नाही आवडतं? मला तर खूपच जास्त आवडतं, सगळ्या बायकांना खूपच जास्त आवडतो. मग असं मस्त मस्त बाहेर असं जात होतो तर ते मध्येच वेगळंच ॲडिट झालं. तर चला, पुढं बघूया. असं मस्त असं थंडगार व्ह्यूमधून आम्ही गेलो. इकडं बघा, आहो गेले चिकन घ्यायला आणि मी गेले पाणीपुरी खायला. तर चला, तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. चला, मन लावून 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 ऐका. आणि मग मी इकडे गेले बघा चाट. आमच्या इथे मस्त असे मारवाडी भैया आहे. भैया गावी गेले वाटतं, भाभी होती आज. असं मस्त मस्त चाट बनवलं आणि मस्त मस्त एन्जॉय केलं. खूप टेस्टी असतो आणि एवढं स्वच्छ असतं, बिलकुल घाण नसतं, म्हणून मी त्यांच्याकडे आवडीने चाट खायला जाते. बघा, असं मस्त पहिले एक प्लेट घेतली आणि अशा दोन प्लेट मारल्या बरं का मी आज. पहिले पाणीपुरी खाल्ली, मग नंतर मसालापुरी खाल्ली. बघा, आहोंना म्हटलं, आहो माझं फोन पकडा. तर आहोनी माझं पहिल्या वेळेस ब्लॉग काढला. आणि ते म्हणत होते, सगळ्या तरी खा, मी तुझा ब्लॉग काढतो. तरी मस्त मसाला सुकी पुरी खाल्ली आणि मस्त असं परत लगेच मी बालिश बुद्धी आहे, पोरांना घरी ठेवून बघा मी काय खाते, आईस्क्रीम. तर चला, वन लाईफ आहे, एन्जॉय करायचा असा मस्त मस्त. मग मी मस्त अशी आईस्क्रीम घेतली माझ्यासाठी. हे बघा, अशी मस्त पाणीपुरी खायची, लगेच बाजूला आईस्क्रीम आहे, ते पण खायचं. आणि मस्त असं माझं आठवड्यातून एक दोनदा असं एन्जॉयमेंट असतं बरं का. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुशी घ्यायची. मग असं मी असतं गाडीवर बसून बघा रोडनीच एन्जॉय करत होते. गाडी आहो चालवत होते. आपल्याला लाज नाही वाटत बाबा, आपण मस्त आपल्या धुंदीत असतो, लोकांचा विचार करत नसतो. तर चला, असं मस्त मस्त मी आईस्क्रीम खात होते आणि माझं आईस्क्रीम काही संपतच नाही होतं, किती मोठं होतं काय माहिती. तर मग आहो म्हटले, चल मार्केटमध्ये जाऊया, भाजी घेऊया. असं मस्त मस्त मार्केटमध्ये गेले आणि आहोच भाजी घेत होते, मी फक्त आईस्क्रीम खायचं काम करत होते. तर तिथं कांदे होते असे मस्त मस्त 50 100ला 5 किलो. मग मस्त अशी इकडून बघा मी आईस्क्रीम खाते ना, आहो घेत आहेत कांदे. तर चला, माझे आहो आहेत अशी फ्री फ्री. तर चला, असं मस्त मग कांदे घेतले. मग इकडे बघा, अशा मस्त हिरव्यागार मिरच्या होत्या आणि इकडं आहोंकड सगळा कारभार असतो, माझ्याकडे फक्त खायचं. आईस्क्रीम संपली की लगेच मी घेतली काकडी खायला. असं असतं आपलं. मग घरी आले, पोरांना बघा, माझ्या पिल्लूला काय माहिती असं कांदे बटाटे लय भरून ठेवूशी वाटतं. मग म्हटली, मम्मी मी भरणार. तर चला, असे एवढे सारे कांदे घेतले आणि इकडं मस्त असं चिकन वगैरे धुतलं. आणि हे बघा, एवढंच आहो एकटंच खातात, तर आहोंसाठी एवढंच चिकन. मग नुसतं चिकन धुवून मस्त असं मग आमच्या इथं डाळ बनवली आणि आहोंना मस्त असं चिकन बनवलं. बघा, असं मस्त मस्त रस्सा बनवला, एकट्यासाठी बस होतो असा मस्त रस्सा बनवला. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.